ए दादा, कसला विचार करतोय बाबा? लय टेन्शन मध्ये दिसायलास. काय नाही रे भावड्या, पोरीची बारावी झाली आहे. तिला शिकवू का लग्न करून टाकू काय, डोकंच बंद पडले बघ विचार करून. अरे वा, अरे ही तर अभिमानाची गोष्ट आहे. टेन्शन का घ्यायला लागलास तू? शिकवायचीच आहे. भावड्या, टेन्शन नाही रे. शेजारच्या वाडीची रामाची पोरगी गेली पळून, त्यामुळे लय डोक्यात तेव्हापासून कावर माजलंय बघ. उगाच काय झालं तर हसू होईल बघ लोकांचं. अरे दाद्या, असली उदाहरण जर समोर ठेवलीस तर भीतीच वाटणार आणि टेन्शनच येणार की. अरे पण पलीकडच्या वाडीची आपल्या पोरगी कलेक्टर झाली हे पण बघ की तू. हा आईला भावड्या, खरंच केला का? मी हा विचारच नाही केला. पोरगी लय हुशार आहे राव आपली, आणि लय इमानदारीने मेहनत करते रे. लय शिकवतो बघ तिला. बरं झालं तू एक असंच वेगळ्या दिशेने काहीतरी सांगितलंस बघ. नक्की चांगली पोरगी शिकवणार मी, बघ तू आता. अभिमानाने अशी मान उंच झाली पाहिजे. कलेक्टरच करतो पोरगी तिच्या आईला तिच्या, बघतोच आता कशी होत नाही कलेक्टर. <laughs>